वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. ब्रेकिंग न्यूज. रक्तदान शिबिर. धन्य निरंकार रक्तदान शिबिर संत निरंकारी मिशन द्वारा आयोजित मानवताची सेवा ही एक महत्त्वपूर्ण अभियान आहे. या निरंकारी मिशन द्वारा निस्वार्थपणे रक्तदानाचे महत्त्व सांगितले जाते. या मिशन द्वारा वेगवेगळ्या ठिकाणी वेळोवेळी असे शिबिर आयोजित केले जातात. लोकांना रक्तदानाचे महत्त्व सांगितले जाते. गरजवंतांना, जसे की कॅन्सर पीडित, दुर्घटना पीडित, सर्जरीचे पेशंट यांना निस्वार्थपणे रक्त दिलं जातं. मनुष्य जीवनाची रक्षा करणे या शिबिराचे प्रमुख उद्दिष्ट आहे. यात जात, धर्म, पंथ बघितले जात नाही. धन्य निरंकार मिशन द्वारा फक्त आध्यात्मिक नाही तर सामाजिक कार्य, यात खास करून रक्तदानाचे महत्त्व सांगितले जाते. असेच वाडे येथील धन्य निरंकार सेवा मंडळद्वारे रक्तदान हे महादान आहे हे सांगण्यासाठी आज सकाळी वाडे गावात प्रभात फेरी काढण्यात आली. दिनांक 7/12/2025 रविवार रोजी सकाळी ठीक 9 ते दुपारी ठीक 3 वाजेपर्यंत रक्तदान शिबिर आयोजित केलेले आहे. तरी गावातील नवतरुणांनी जास्तीत जास्त संख्येने रक्तदान करावे असे आवाहन वाडे येथील धन्य निरंकार सेवा मंडळ द्वारा करण्यात आले. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया प्रतिनिधी लक्ष्मण पाटील, भडगाव.
रक्तदान. दोन दोन दोन. रक्तदान, रक्तदान, एक बनो, एक बनो.
तू ही शान मेरी, तू ही जीवन है, तू ही परान. हे सतगुरु, हे भगवान, मुझको तेरे पे है दाता मान. तू ही आन मेरी, तू ही शान मेरी, तू ही जीवन है, तू ही परान. तेरे चरणों में है अरदास, करूँ सिमरन तेरा हर सांस. तेरे चरणों में है अरदास. सेवा बन जाए सेवा हमें.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.